जळगावमधून जळगावच्या मुक्ताईनगरजवळ सुरत नागपूर या महामार्गावर ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झाला. अपघातात 2 प्रवाशांचा मृत्यू झाला. 15 ते 20 जण यामध्ये जखमी झालेत. मालवाहू ट्रकला ट्रॅव्हल्सने मागून धडक दिल्यानं हा भीषण अपघात झालाय. अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक मात्र ठप्प झाली. घटनास्थळी पोलीस व नागरिक मदत कार्य करत आहेत. जखमींना शासकीय आणि खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. सुरत नागपूर या महामार्गावर ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झालेला आहे. सुरत नागपूर महामार्गावरचे हे दृश्य आपण पाहतोय. यामध्ये दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर काही प्रवासी 15 ते 20 प्रवासी यामध्ये जखमी झाले. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन गोसावी आपल्या सोबत जोडले. सचिन, आपण पाहतोय की सुरत या महामार्गावरती खरं तर अपघात झालाय. अपघातात दोघांचा मृत्यू झालाय, 15 ते 20 प्रवासी जखमी आहेत. काय ताजे अपडेट आहेत आणि जे जखमी प्रवासी आहेत त्यांची सध्या प्रकृती कशी आहे, उपचार कसे सुरू आहेत?
निश्चितच, कारण आपण जर बघितलं तर आज पहाटेच्या सुमारास जळगावच्या मुक्ताईनगर जवळ नागपूर सुरत महामार्गावर पुढे चालणाऱ्या ट्रकला मागून ट्रॅव्हलने धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आलेली आहे. या अपघातामध्ये 2 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला असून 15 ते 20 प्रवासी जे आहेत ते जखमी झालेले आहेत. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक प्रशासनाकडून त्या ठिकाणी मदत कार्य पुरवायला सुरुवात झाली होती आणि त्याच माध्यमातून जे जखमी प्रवासी आहेत त्यांना मुक्ताईनगर शहरातील शासकीय रुग्णालय तसेच खाजगी रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेले आहेत. यात जे 15 ते 20 प्रवासी जखमी आहेत त्यापैकी 4 ते 5 प्रवाशांची प्रकृती गंभीर आहे, त्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी इतर दुसऱ्या रुग्णालयांमध्ये हलवण्याची प्रक्रिया देखील सुरू असल्याचं आपल्याला माहिती मिळाली आहे. आपण जर बघितलं तर नागपूरकडे जात असताना अचानक समोर ट्रक आला आणि जो ट्रॅव्हल चालक होता त्याचं नियंत्रण सुटल्यामुळे त्याने समोर चालणाऱ्या ट्रकला मागून धडक दिली आणि या धडकेत हा भीषण अपघात झाल्याची आपल्याला माहिती मिळाली आहे. अपघात झाल्यामुळे पहाटेच्या सुमारास जे महामार्गावरील वाहतूक देखील काही वेळ ठप्प झाली होती. मात्र अपघाताची माहिती मिळताच पोलीस प्रशासन असेल किंवा स्थानिक प्रशासन त्या ठिकाणी पोहोचले असून त्यांनी जे अपघातग्रस्त प्रवासी होते त्यांना मदत केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं असून त्यापैकी 4 ते 5 लोकांची प्रकृती गंभीर आहे. मात्र काही प्रवाशांना किरकोळ जखमा झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मदत कार्य पोलीस प्रशासनाकडून त्या ठिकाणी सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. करण.
नक्कीच सचिन, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.